नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता जो बॉस असतो तो राजेशचा गळा धरतो आणि म्हणतो की काय रे, माझ्याकडूनच पैसे घेतले आहेस आणि मी दिलेल्या पैशावरच तू ते न फेडता त्याच्यावर मजा मारतोस का रे? इतके पैसे घेतलेस माझ्याकडून, का घेतलेस? तेव्हा त्याचा गळा दाबल्यामुळे राकेशला काही बोलता देखील येत नसतं. तो खूप घाबरलेला असतो, स्वतःच्या जीवासाठी तडफडत असतो. तेव्हा तो म्हणतो की बॉस प्लीज सोडा. तेव्हा मग तो म्हणतो की कसा सोडू तुला? अरे जर द्यायची ऐपत नव्हती, लायकी नव्हती पैसे परत करण्याची, तर मग माझ्याकडून पैसे घ्यायचे तरी कशाला होतेस तू? सांग मला, का घ्यायचे होतेस पैसे तू? आणि त्या उलट मला तू मुद्दाम चकवतोस, मुद्दाम खोटं बोलतोस माझ्याशी. तेव्हा आता राकेश गप्पच असतो. तो म्हणतो की बॉस थांबा. तेव्हा मग आता तो म्हणतो की हे बघ, लक्षात ठेव, मी दिलेले पैसे ना तुला परत करायचेच आहेत काहीही करून, आणि तेही व्याजासकट तुला माझे पैसे परत करावे लागतील, समजलं? दोन दिवस, दोन दिवसाची मुदत देतो तुला. किती? तेव्हा राकेश म्हणतो दोन दिवस दादा. मग लगेच तो म्हणतो की हां, पुढच्या दोन दिवसात तू माझे पैसे परत करायचे आहेत कोणत्याही परिस्थितीत. हे दोन दिवस हे तुला दिलेत मी, आता हे पैसे काही करून परत करायचे, समजलं? नाहीतर ते केलं नाहीस ना तर मी काय करीन माहिती आहे, तुझे बारीक बारीक तुकडे करीन आणि समुद्रात फेकून देईन, समजलं? त्यामुळे लक्षात ठेव, हे दोन दिवसात पैसे परत करायचे. तेव्हा मग राकेश म्हणतो की ओके बॉस, मी तुमचे पैसे परत करतो आणि उपकार झाले तुम्ही मला दोन दिवसाची मुदत दिली त्याबद्दल. तेव्हा तो बॉस म्हणतो की चल आता निघ इथून, आणि त्याला हकलवून लावतो. त्यानंतर अर्णव येतो. मिस इंदोर एक मिनिट थांब, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते की काय आहे आता? अर्णव म्हणतो की थांब मिस इंदोर, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते की हे बघा अर्णव सर, माझ्या ना तुम्ही मागे मागे येऊ नका, कारण ना माझा बिलकुलच मूड नाही आहे भांडायचा आणि मला वेळच नाही आहे काही बोलण्यासाठी आणि भांडण्यासाठी तर त्याहूनही वेळ नाही आहे. तेव्हा अर्णव म्हणतो की मिस इंदोर हे काय बोलतेस तू, मला भांडायचं नाही आहे, बोलायचं आहे तुझ्याशी, तेही महत्त्वाचं. तेव्हा ईश्वरी म्हणते की खाली ऐकलत ना तुम्ही आजी काय म्हणाल्या ते, उद्या सुवर्ण पादुका येणार आहेत, त्यामुळे मला खूप कामं बाकी आहेत आणि ती कामं मला करायची आहेत, त्यामुळे प्लीज जरा दोन दिवस तुम्ही मला आता डिस्टर्ब करू नका. तेव्हा अर्णव म्हणतो मिस इंदोर म्हणजे काय, म्हणजे दोन दिवस तू माझ्यासोबत बोलणारच नाहीयेस? तेव्हा ईश्वरी म्हटले म्हणते की असं कुठे म्हणाले मी, आणि तसंही आपल्या दोघांमध्ये भांडण आहे ते आपल्यातच आहे, ते काही मी घरच्यांना दाखवून देणार नाही, समजलं? त्यामुळे मला तर काय ऑप्शनच नाही आहे, बोलावंच लागणार आहे तुमच्याशी. तेव्हा अर्णव म्हणतो की मिस इंदोर याचा अर्थ बघ, तू माझ्याशी बोलल्याशिवाय राहू शकत नाहीस, बरोबर ना? म्हणजे माझ्याशी बोलल्याशिवाय तुला करमत नाही, बरोबर की नाही? त्यावेळेला आता ईश्वरी म्हणते की अर्णव सर, तेव्हा तो म्हणतो की राईट की नाही? ईश्वरी म्हणते की रॉंग, अगदी रॉंग, असं काही नाही आहे. आता हे दोन दिवस जाऊ द्या, मग बघा आपलं जे हे काही भांडण आहे ना ते मी कसं कंटिन्यू करते ते.
तुम्ही बघतच राहा फक्त. तेव्हा ईश्वरीकडे आता तो हसत बघायला लागतो. ती म्हणते की बघा आता दोन दिवसानंतर करमत नाही म्हणे, असं म्हणून ती आता रागाने निघून जाते आणि अर्णव मात्र गालातच हसत असतो. तो म्हणतो की मिस इंदोरला कळतच नाहीये की तिला काय वाटतंय ते, परंतु जाऊ दे, माझ्याशी ही बोलते ते तरी महत्त्वाचं आहे, असं तो विचार करत असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की राकेश हा तिथून दादाच्या इथून निघून खूप वैतागलेला असतो आणि जे काही घडलेलं असतं ते सारखं सारखं त्याला आठवून त्याचाच त्रास त्याला आता होत असतो. आणि त्याच वेळेला त्याला आठवतं की त्या बॉसने कशाप्रकारे त्याला पायाची धूळ पुसायला लावली होती आणि हे सगळं आठवून आता राकेशला खूपच चीड येत असते. तेव्हा राकेश दारूची बाटली घेतो आणि अगदी दारू ढोस ढोस ढोसत असतो आणि या सगळ्याचा त्रास त्याला होत असल्याने तो खूपच आता चिडलेला असतो. तो म्हणतो की हा बॉस, त्याच्यामुळे मला आज पायाची धूळ पुसावी लागली, त्याचे पैसे परत करता येत नाही, त्यामुळे हा सगळे हे सगळं झालेलं आहे. पण काही झालं तरीही मला आता येत्या दोन दिवसांमध्ये त्याचे पैसे परत करावेच लागतील आणि जर नाही केलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. आता रागानेच तो ती काचेची बॉटल खाली फेकून देतो आणि म्हणतो की या चिंटूमुळे सगळा प्रॉब्लेम झाला आहे. तो स्क्रॅपचा माल विकायला काढला तर त्याचेही धड असे पैसे आले नाहीत. मग काय करू, या दोन दिवसात पैसे कसे देऊ? जर नाही दिले तर तो दादा जे काही बोललाय ते खरं करून दाखवेल. आता करू तरी काय मी, असा विचार त्याच्या डोक्यामध्ये येत असतो. नंतर तो म्हणतो की आता या चिंटुकल्यालाच काहीतरी कामाला लावलं पाहिजे, त्याला असं कुठेतरी अडकवलं पाहिजे जेणेकरून मला माझे ते पैसे आहेत ते काढता आले पाहिजेत. कसं करू पण मी काय करू, माझ्याकडे आता एकच ऑप्शन आहे, तो मुळे तो म्हणजे अर्णव. आता त्याच्याकडूनच काहीतरी केलं पाहिजे असा तो विचार करत असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की सगळेजण बसलेले असतात. अंजली म्हणते की मामा आपलं पुढचं सगळं झालंय ना तयारी, म्हणजे हे बघ गुरुजींनी सांगितलंय उद्याच्या दत्तपादुकाच्या पूजनासाठी जे काही सामान असणारे पूजाविधी किंवा पूजेचं सामान हे सगळं यामध्ये मेन्शन केलेलं आहे, तेव्हा त्याप्रमाणेच आपल्याला सगळ्या वस्तू आणि सामान आणावे लागेल. मामा म्हणतो की हो, म्हणजे मी हे बघून घेतो, हरकत नाही, फक्त पंचामृत वगैरे ते घरी बनवावं लागेल, ठीक आहे हरकत नाही, आपण करूया. मग ती विचारते की बरं मामा मग डेकोरेशनचं काय झालं? मामा म्हणतो की काळजी नसावी, डेकोरेशनचं झालेलं आहे, ऑलरेडी बोलणं केलंय मी आणि डेकोरेशनवाला येईलच लवकर, त्यामुळे त्याची काळजी मिटली. मग आता प्रसाद प्रसादासाठीचं बाकी काही साहित्य या सगळ्या गोष्टी. त्यावर आता लगेचच मामा म्हणतो अर्णव काय रे बाकीच्या गोष्टींचं कसं, म्हणजे सामान आणायचं आहे ते मी आणि आकाश जाऊन आणतो बाहेरून, बरोबर ना? त्यावर लगेच अर्णव म्हणतो की हो, डेकोरेशनचं वगैरे काय ते तुम्ही बघून घ्या. तेव्हा मग मामा म्हणतो की काय रे म्हणजे आमच्यावरती जबाबदारी टाकतोय, ठीक आहे आम्ही आणतो सामान, पण नक्की तू पूजेला तरी बसणार आहेस की नाही? तेव्हा मग मामाला तो म्हणतो की हो मामा बसणार आहे मी पूजेला. तेवढ्यातच ईश्वरी येते आणि म्हणते की हे घ्या तुमची कॉफी. आता मामा आणि अंजली तिच्याकडे बघतच राहतात, कारण की त्यांना समजून जातं की यांच्यातला जो काही अबोला होता तो संपला. तेव्हा मग अंजली म्हणते की अच्छा, म्हणजे जो काही अबोला होता तो संपला वाटतं. आणि मग ईश्वरी म्हणते की मी आलेच हा. ती बाजूला निघून जाते, ती काहीच बोलत नाही. त्यावर मग आता पुन्हा अंजली विचारते की चिंटू सांग ना, तू ईश्वरीला काय सरप्राईज दिलं होतंस सांग तरी. तेव्हा मग तो म्हणतो की हे बघ ताई, ते सरप्राईज होतं ना, त्यामुळे ते आता गेलं, ते आता कोणालाही सांगून काही उपयोग नाही, समजलं? असं म्हणून आता तो ताईचं बोलणं पुन्हा धुडकावून लावतो आणि ताई म्हणते की कुचकाच आहे हा नुसता. त्यावेळेला मामी इथे आता जरा विचारांमध्ये असते की नक्की काय करायचं, कारण की माझं बॉक्स मिळालाय की नाही. ती त्या राकेशची वाट बघत असते. तेवढ्यात राकेश येतो आणि ती विचारते की जावई बापू काय झालं त्या बॉक्सचं, तो बॉक्स सापडला का? तेव्हा मग लगेचच तो विचारतो की मामी अहो मी शोधण्याचा फार प्रयत्न केला परंतु ना मला तो सापडलाच नाहीये. बरं मी एक काम करतो, एक ना मोठा स्क्रॅप डीलर आहे, म्हणजे जवळपास भंगारचा सगळा माल हा त्याच्याकडेच होतो एक गोळा. मग तुम्ही एक काम करा, मी तो तुम्हाला पत्ता देतो आणि नंबर पण देतो, मग तुम्ही जाऊन तिथे बघा तुम्हाला तिथे काही सापडतं का ते, म्हणजे तिथे जाऊन बघितल्यावरती तुम्हाला समजेल नक्की की काय आहे ते. त्याबरोबर आता इथे राकेश हा तिला म्हणतो की ठीक आहे ना मामी, तुम्हाला मी देतो पत्ता, असं म्हणून आता तिचं तोंड तो गप्प करतो आणि म्हणतो की नक्की नक्की सापडेल तुमचं तुमची ती वस्तू, नका काळजी करू. आणि त्याचबरोबर इथे आता मामी म्हणते की बरं ठीक आहे, आणि तिथून ती निघून जाते. आणि अंजली म्हणते की काय हो, कुठे आहात तुम्ही, मी कधीपासून तुम्हाला कॉल ट्राय करते, तुम्हाला माहिती आहे खूप मोठा दिवस येणार आहे उद्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये. तेव्हा तो विचारतो की का गं काय झालं? तेव्हा मग ती सांगते की अहो आपल्या घरी ना उद्या दत्त सुवर्ण पादुका येणार आहेत पूजनासाठी आणि त्यामुळे सगळेजण खूप खुश आहे आणि अगदी मस्त जय्यत तयारी सुरू आहे. तेव्हा हे ऐकल्यावरती तो म्हणतो की काय, आपल्या घरी येणार आहेत पादुका पूजनासाठी? तेव्हा ती म्हणते की हो, आणि आजी पण आली आहे त्यासाठीच. त्यावर राकेश म्हणतो की काय, आजी पण आल्यात, चल भेटलं पाहिजे. तेव्हा ती म्हणते की बरं या आतमध्येच आहे आजी. त्यानंतर मग आता राकेश विचार करतो की अरे वा, म्हणजे मी सगळं शोधायला चाललो होतो, बाहेर सोनं शोधायला चाललो, परंतु चक्क देवाच्या कृपेने साक्षात सोनंच दारात चालून येतंय. चला ही सुवर्ण संधी आहे, दवडता कामा नये असं तो विचार करत असतो. नंतर राकेश म्हणतो की बरं चला आता पुढच्या प्लॅनिंगला लागलं पाहिजे, नक्की कसं करायचं आणि काय करायचं याबद्दल. त्यावेळेला इथे आता ईश्वरी येते आणि म्हणते की आजी हे घ्या, तुमचा प्रवासाचा थकवा गेला का, तुम्हाला आता बरं वाटतंय का? तेव्हा आजी म्हणते की हं, म्हणजे ती थोडंच उत्तर देते थोडक्यात. तेव्हा आजी मला ती म्हणते की बरं तुमचा थकवा निघून जावा आणि तुम्हाला शांत झोप लागावी ना, त्यासाठी तुम्हाला छानपैकी हल्दी बदामवालं दूध घेऊन आली आहे मी, ते पिऊन घ्या म्हणजे ना तुम्हाला कसं छान वाटेल. त्यावर आता लगेचच आजी म्हणते की बरं ठीक आहे, ठेव तिकडे. आणि नंतर मग आता पुढे ती म्हणायला लागते की आजी तुम्हाला माहिती आहे का आमच्या इंदोरमध्ये, असं ती अगदी म्हणजे उत्साहाने उत्साहाने बोलायला जाते. परंतु आजी तिला थांबवते आणि म्हणते की एक मिनिट थांब, मला जरा तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा मग ती म्हणते की बोला ना आजी, काय झालं? त्यावर आता लगेचच ती म्हणते की अगं उद्याचे जे काही पाद्यपूजन आहे ते खूपच महत्त्वाचे आहे, म्हणजेच उद्या सुवर्ण दत्त पादुका येणार आहेत, तर त्याचं सगळं काही व्यवस्थित झालं पाहिजे, बरोबर आहे ना? तेव्हा मग ईश्वरी म्हणते की हो आजी. त्यावर आजी म्हणते की मला फक्त एकच हवं आहे, तू उद्या घरची सून म्हणून तुला हा मान मिळालाय, तू ही पूजा करणार आहेस, त्यामुळे या पूजेमध्ये कोणत्याही प्रकारचं विघ्न आलेलं मला चालणार नाही किंवा या पूजेमध्ये कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नको आहे मला, समजलं? तेव्हा मग ईश्वरी म्हणते की हो आजी, मी कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येऊ देणार नाही, सगळं अगदी मनापासून करेन. तेव्हा आजी म्हणते की हो, हेच हवं आहे मला, उद्याच्या पूजेमध्ये ना कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम काही येता कामा नये, सगळं निर्विघ्नपणे पार पाडलं पाहिजे आणि या सगळ्याची जबाबदारी तू घेऊ शकतेस ना, हे सगळं तू नीट करू शकतेस ना, तर तसंच मला आता सांग, आणि जर नसेल जमत तर मला ते तसं तू सांग, नाहीतर मग खूप मोठा प्रॉब्लेम होईल. जर उद्याच्या पूजेत काही प्रॉब्लेम झाला तर मग मी तुला पुढे आयुष्यभर कधीही माफ करणार नाही, मग त्यामुळे मला आताच तू सांग, समजलं? तू ही जबाबदारी पेलू शकतेस का? तेव्हा ईश्वरी म्हणते की हो आजी नक्कीच, आणि या पूजेची तयारी पण मी सुरू केलेली आहे, माझी तयारी सुरू आहे आजी, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, मी सगळं काही व्यवस्थित करेन आणि या घरचे जे काही व्यवस्थित रीतीभाती आहेत ते सगळे मी व्यवस्थितपणे पार पाडेन उद्या. तेव्हा आजी म्हणते की बरं ठीक आहे, जा मग तू उद्याच्या कामाला लाग, असं म्हणून आजी तिला पाठवते. आणि त्यानंतर ईश्वरी मात्र खूप खुश असते. मनातच ती विचार करते की उद्याची जी पूजा आहे ती माझ्यासाठी खरंच खूप महत्त्वाची आहे, कारण की उद्याची पूजा जर व्यवस्थित झाली तर मी आजीच्या मनात स्थान मिळवू शकेन आणि हीच माझ्यासाठी सुवर्ण संधी आहे, दत्तच्या कृपेने हे सगळं होत आहे, असा विचार ती करत असते. त्यानंतर मग ती नंतर आवरल्यानंतर सगळं किचन ईश्वरी रवा भाजत असते. त्यावेळेला तिच्या मनात खूप आनंद असतो. ती म्हणते की उद्या दत्तपूजा असणार आहे घरी आणि त्याचबरोबर आजी आजींचंही मन मला जिंकता येणार आहे, कारण की त्यांनी माझ्यावर इतकी मोठी पहिल्यांदा जबाबदारी टाकली आहे आणि ती मला व्यवस्थितपणे पार पाडता येऊ दे गणूबाप्पा. खरं तर दत्ताच्या कृपेने सगळं नीट होणार आहे आणि त्यासाठीच या पादुका घरी येणार आहेत असं वाटतंय मला, असं आता ती म्हणत असते. तेवढ्यातच अर्णव तिथे येतो आणि म्हणतो की मिस इंदोर, हे काय करतेस तू एवढ्या रात्री? सगळं आटोपलं तर आहे, मग आता हे काय करते? ईश्वरी म्हणते की उद्यासाठी प्रसाद हवाय ना पूजेसाठी, त्याचीच तयारी सुरू आहे.
दत्ताचा प्रसाद बनवायचा आहे ना त्यासाठी. तेव्हा मग आता लगेचच तो म्हणतो की मिस इंदोर, पण उद्या आहे ना पूजा? ईश्वरी म्हणते की हो उद्या पूजा असेल, पण सकाळी सगळी खूप गडबड असणार आहे ना, घाई असणार आहे, त्यामुळे ही पूजा मी करणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आजीने ना या पूजेची जबाबदारी माझ्यावर टाकली, त्यामुळे मला अगदी सगळं व्यवस्थितपणे करायचं आहे. या घरची सून म्हणून मला सगळे कर्तव्य अगदी नीटपणे पार पाडायचे आहेत. तेव्हा मग अर्णव म्हणतो मिस इंदोर, पण मला एक गोष्ट सांग की पूजा तर उद्या आहे, मग तू आज रात्रीपासूनच हा प्रसाद बनवून ठेवणार आहेस आणि उद्या देवाला दाखवणार आहेस? ईश्वरी म्हणते की नाही, मी असं कुठे म्हणाले की मी आज प्रसाद बनवणार आहे. अहो प्रसाद तर मी उद्या सकाळीच बनवणार आहे, पण फक्त त्याची ही सगळी तयारी आहे ना ती मी करून ठेवतीये, कारण काय आहे ना की उद्या खूप सकाळी धावपळ असेल ना, त्यामुळे हे सगळं. तेव्हा अर्णव म्हणतो की ओ अच्छा असं आहे तर. तुला माहिती आहे मिस इंदोर, अगं तू जेवढी बिझी आहेस ना देवाला welcome करण्यामध्ये तेवढं तर देव पण बिझी नसेल माहिती आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते की काय तुम्ही पण, आणि ती जरा तोंड वाकडं करून रवा भाजत असते. ईश्वरी म्हणते की अर्णव सर तुम्हाला माहिती नाही आहे, हे सगळं ना मी खूप मनापासून करते, समजलं? तेव्हा मग अर्णव म्हणतो की बरं ठीक आहे, मग मिस इंदोर तू आपलं लग्न पण मनापासून मानतेस ना, बरोबर ना? तेव्हा ईश्वरी म्हणते की हो, आणि जे आता नवरा मानला तर लग्न पण मानणारच ना, पण जाऊ दे, तुम्हाला कुठे काय फरक पडतो, मी असो किंवा नसो. तेव्हा ईश्वरी असं बोलल्यावर अर्णव म्हणतो की मिस इंदोर हे काय बोलतेस तू, म्हणजे तू कुठे जाणार आहेस मला सोडून? असं विचारल्यावर ईश्वरी आता गालातच हसते आणि म्हणते की का, तुम्हाला काय फरक पडतो मी असले किंवा नसल्याने, मी गेल्याने तरी तुम्हाला काय फरक पडतो? तेव्हा अर्णव म्हणतो की नाही मिस इंदोर असं अजिबात नाहीये, फरक पडतो मला. ईश्वरी म्हणते की काय फरक पडतो सांगा ना, काय फरक पडतो मी नसेन तर? तेव्हा आता तो म्हणतो की मला काय, सगळ्या घराला फरक पडतो. ती विचारते कसं काय? तेव्हा तो म्हणतो की मग अगं तू नसलीस तर प्रसाद, ती जिलेबी, ते इंदोरी पोहे आम्हाला कोण करून देणार? ईश्वरी आता म्हणते की काय म्हणजे त्या इंदोरी पोहे आणि सगळ्या खाण्यासाठी तुम्ही मला बोलताय का? चला इथून आता निघा पहिले, तुम्हाला बाकी काहीच नाही वाटतं, निघा इथून. तेव्हा ती म्हणतो म्हणतो मिस इंदोर अगं असं काय करते? ईश्वरी म्हणते की निघताय का आता? जर निघाला नाहीत ना तर बघा चटका देईन, देऊ चटका? तेव्हा अर्णव म्हणतो की नको, जातो मी, थांब. ईश्वरीला असं बोलून तो बाजूला निघून येतो. आणि ईश्वरी आता मनातल्या मनातच म्हणत असते की काय आहे हा माणूस. तेवढ्यातच अर्णवला कॉल आलेला असतो. तो तिला ठीक आहे बाबा बाजूला होतो असं म्हणून बाजूला जातो. नंतर मग आता ईश्वरी त्या तिथून बाजूला गेल्यावर अर्णव गालात हसतो आणि म्हणतो की मिस इंदोर तुला माहिती नाहीये, तुझ्यामुळे माझं खूप काही थांबेल आणि तू माझ्या आयुष्यात नसलीस तर माझं आयुष्यच संपेल. तो गालातच हसतो. ईश्वरी आता मनातच विचार करते की हे दत्त महाराज उद्या तुम्ही येणार आहात तर तुमच्या हजेरीत तरी यांच्या मनात नेमकं काय आहे हे यांना समजू दे, यांच्या मनात जे काही प्रेम आहे त्याची प्रचिती यांना येऊ दे असं ती म्हणत असते. तेवढ्यातच अर्णवला ईश्वरी म्हणते की काय हो कळलंय का, जाताय की नाही आता? तेव्हा तो म्हणतो की हो हॅलो शिर्के, असं बोलत तो निघून जातो. ईश्वरी म्हणते की बघितलं, म्हणजे एवढ्या रात्रीलाही हे शिर्के कॉल करतात, खरं तर ना यांनाच चटका दिला पाहिजे, माझ्या नवऱ्याला रात्री पण कॉल करतात असं म्हणून ती चिडते. नंतर रवा भाजायला पुन्हा पुन्हा सुरुवात करते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की सकाळी झालेली असते, सगळेजण तयार झालेले असतात. अंजली विचारते की ईश्वरी अगं बाकीची सगळी तयारी झाली ना, आणि तुला माहिती आहे की आपले जे मान मान म्हणजे त्यांच्याबरोबर पादुकांबरोबर जे येणार आहेत ना त्यांचे पण पाय धुतले पाहिजेत, पाद्यपूजन केलं पाहिजे. तेव्हा ईश्वरी म्हणते की हो ताई हे काय, त्याचंच हे सगळं सामान आहे. त्यावर मग सगळेजण खूप खुश असतात. आजी येते आणि विचारते की अंजली पूजेची सगळी तयारी झाली ना गं? तेव्हा अंजली म्हणते की हो आई झाली आहे आणि बघ ईश्वरी पण सगळं तयारी करते. त्यावर मग सगळ्यांना बघून आजी म्हणते की ते सगळं जाऊ द्या, पण ही वल्लरी आहे तरी कुठे, म्हणजे कुठेही दिसत नाही येथे मला. तेव्हा आकाश म्हणतो की ॲक्च्युली हो मला पण मॉम ना दिसली नाही, म्हणजे कुठे गेली काहीच कळत नाही, सकाळपासून दिसली नाही. त्यावर आता ती चिडून म्हणते की असं कसं, ही पूजा आहे, पाद्यपूजन असणार आहे आणि ही वल्लरी घरात नाही, घरची सून आहे ना ती, मग अशी राहिली तरी कुठे? आजी म्हणते की एक काम करा, त्या वल्लरीला फोन लावा आणि बघा ती कुठे गेली ते, घरात पूजा आहे आणि असं कुठे कुठे जाणं हे बरोबर नाहीये. तेवढ्यातच आता इथे ती म्हणते की हो आली आई, मी आली, मी जरा एका कामासाठी बाहेर गेले होते. तेव्हा आता आजी म्हणते की अगं हो वल्लरी, पण तुला समजत नाही का, घरात पाद्यपूजन आहे, अगं सुवर्ण पादुका येणार दत्तांच्या, आणि तू असं सकाळी सकाळी इतकं काय महत्त्वाचं काम होतं जे तू घराच्या बाहेर पडली होती, इतकी काहीच गरज नव्हती ना घराच्या बाहेर पडण्याची, इतकं काय महत्त्वाचं होतं. त्यावर वल्लरी म्हणते की हो आई मला ठाऊक आहे पादुका येणार आहेत, म्हणूनच तर मी सगळं आवरूनच घराबाहेर पडले होते ना, म्हणजे आल्यावर प्रॉब्लेम नको म्हणून. त्यावर अंजली म्हणते की बरं ठीक आहे आजी जाऊ दे, चला सगळेजण आहोत ना आता. त्याचबरोबर आता पालखीचा आवाज येतो, मामा बाहेरून आवाज देतो की पादुका आल्यात बरं का या सगळेजणांनी. तेव्हा मग सगळे खुश होते आणि अंजली म्हणते की चला बाहेर चला, आल्या पादुका. सगळेजण बाहेर जातात. राकेश येऊन मामीला विचारतो की मामी काय झालं, मी दिलेल्या पत्त्यावर तुम्ही गेला होतात का, तिथे सापडली का ती वस्तू, काय झालं नेमकं? त्यावर आता मामी म्हणते की नाही ना हो जावई बापू, मी सगळीकडे शोधलं आणि त्या माणसालाही सांगितलं वर्णन करून, पण त्याने मला त्या पेटीच्या ऐवजी दुसरीच काहीतरी पेटी दिली आणि म्हणाला की हे बघा ही आहे का तुमची पेटी, पण नाही ती माझी पेटीच नव्हती खरं तर, पण काय करणार मी, मला खरंच कळत नाहीये, जाऊ दे. त्याबरोबर आता राकेश म्हणतो की तुम्ही काळजी करू नका, आपण बघूया काहीतरी. तेवढ्यातच आता मामीला बाहेरून मामा आवाज देतो की वल्लरी ए वल्लरी ये लवकर. तेव्हा आले आले असं ती म्हणते.
नंतर आता लगेच अंजली आवाज देते की अहो या लवकर. तेव्हा राकेशही आलो असं म्हणतो. नंतर इथे राकेश विचार करतो की मला कळत नाहीये या मामीला इतकं या पेटीचं काय आहे, नक्की काय असेल त्याच्यामध्ये, काहीच कळत नाही. तेवढ्यातच आता सगळेजण बाहेर आलेले असतात आणि दत्तपादुका येत असतात. त्याच वेळेला सगळेजण अगदी प्रसन्न मनाने त्यांचं स्वागत करत असतात. सगळेच खूप खुश असतात. घरात अगदी आनंदाचं वातावरण पसरलेलं असतं. त्याच वेळेला अर्णवला पण खूप आनंद होत असतो. लांबूनच हे सगळं राकेश बघत असतो आणि म्हणतो की वा, चला आली या घरात, या दारात माझी लॉटरी आली असं समजायला लागेल. तेवढ्यातच ईश्वरी जाते आणि ईश्वरी ते ज्या सुवर्ण पादुका असतात त्यांची पूजा आता करायला लागते आणि हळद कुंकू वाहून त्याला नमस्कार अगदी व्यवस्थितपणे छान सगळं करत असते. आणि हे सगळं करत असताना आता वल्लरी पण पुढे येते आणि अंजली अं-, अंजली देखील पूजा करते. त्यावेळेला ईश्वरी आता मनापासून नमस्कार करते आणि पूजनासाठी जे काही तिने महत्त्व जे काही तयारी केलेली असते त्यामुळे ती अगदी खुश होऊन ते सगळं बघत असते. पालखीतले लोक अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा असं म्हणत आता सगळेजण पुढे आलेले असतात आणि हे सगळं पाहून खूप आनंद ईश्वरीला होत असतो. अंजलीच्या तर डोळ्यात अगदी पाणी आलेलं असतं, कारण की तिच्या पोटात बाळ असताना असे सुवर्ण पादुकांचं दर्शन होणं तिला खूपच लकी वाटत असतं. तर ईश्वरी ही देवाला हात जोडून नमस्कार करत असते अगदी मनापासून. त्यानंतर मग आता अंजली म्हणते की ईश्वरी जे आलेत ना म्हणजे दिंडीसाठी त्यांची पाद्यपूजा करून घे. तेव्हा ईश्वरी हो ताई असं म्हणून पुढे होते आणि त्यांच्या पायावर पाणी घालून त्यांचे पाय धुवून अगदी हळद कुंकू घालून त्यांची पूजा अगदी व्यवस्थितपणे करत असते. आणि सगळेजण त्या पूजेच्या गोष्टींमध्ये खूप बिझी झालेले असतात. अर्णव मनापासून म्हणतो की हे महाराज, होय देवा, मी तुझ्याकडे कधीही हात जोडलेले नाही, कधीही काही मागितले नाही, परंतु आता एक गोष्ट नक्कीच मागेन की मिस इंदोर जे काही तुमच्याकडे मागते ना ते सगळ्या तिच्या इच्छा पूर्ण होऊ दे, बस माझं इतकंच मागणं आहे नेहमीप्रमाणे, असं अर्णव मनामध्ये बोलत असतो. त्यावेळी आता पादुका घरात येतात. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा अशा गजरामध्ये पालखी आता घरात आलेली असते. तर पालखी आणून आता हॉलमध्ये ठेवली जाते. त्यावेळेला आता त्या सगळ्या त्या- त्याच्यावर सगळ्यावर लक्ष म्हणजे त्या पादुकांवरती लक्ष राकेशचं असतं आणि ईश्वरी आणि अर्णव दोघंजणही एकत्र त्या प- पादुकांची पूजा करणार असतात. आता त्या पादुका या देवाजवळ जिथे त्याची आरास केलेली असते तिथे आणून ठेवल्या जातात. ईश्वरी आता हात जोडून मनोभावे म्हणते की हे देवा, सगळं काही व्यवस्थित होऊ दे, माझ्या हातून तुमची पूजा अगदी निर्विघ्नपणे पार पाडू दे, घरात सुखसमृद्धी आण माझ्या, सगळं काही व्यवस्थित होऊ दे, अर्णव सर आणि माझं नातं हे खूप चांगल्या वळणावर येऊ दे, आम्हाला एकमेकांविषयीचं प्रेम समजू दे, असं ईश्वरी आता हात जोडत असते. अर्णवलाही तेच हवं असतं जे ईश्वरी मागत असते आणि देवाला तो तेच मागणं करत असतो.
की किती काही झालं तरीही मिस इंदोरचे सगळे स्वप्न तू पूर्ण कर, तिच्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत त्या सगळ्या पूर्ण कर, असं आता मनातच तो स्वतः बोलत असतो. त्यानंतर राकेश म्हणत असतो की वा चला, देवाने माझं ऐकलं असं म्हणायला काही हरकत नाही. या सुवर्ण पादुका म्हणजे माझ्यासाठी लॉटरीच आहेत. आता लवकरात लवकर याचं बघितलं पाहिजे आणि लवकर या पादुका आपल्याला काहीतरी करून गायब केल्या पाहिजेत आणि या जेव्हा गायब होतील तेव्हाच माझं काम पूर्ण होईल, असं तो मनातच आता बोलतो. तर आता पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की ईश्वरी त्या पाद्यपूज पूजेची पूजा करते आणि त्यानंतर त्याच्यावर सगळं लक्ष हे राकेशचं असतं. तो अगदी बारीक लक्ष ठेवून असतो. त्यानंतर मग आता ईश्वरी थोड्या वेळाने ती देवाची पूजा करून वगैरे खाली येते. त्याच वेळेला समोर बघते तर ज्या ताटात पादुका ठेवलेली असतात तिथे पादुका नसतात. ईश्वरीच्या हातून पूजेची थाळी खाली पडते आणि सगळं काही तिथे खाली पडतं. सगळे धावत येतात की काय झालं. तेव्हा ईश्वरी म्हणते की अर्णव सर बघा ना, या पादुका होत्या त्या आता इथे नाहीत. तेव्हा वल्लरी म्हणते की अगं ईश्वरी, सोनं बघून तुझेच तर डोळे फिरले नसतील ना, तूच तर नसतील ना गायब केल्या या पादुका. तेव्हा मग अर्णव चिडून म्हणतो की नाही, माझी मिस इंदोर हे सगळं कधीच करू शकत नाही, माझा तिच्यावर पूर्णपणे विश्वास आहे मामी, त्यामुळे उगीचच काहीही बोलू नको. मला माहिती आहे हे मिस इंदोरने कधीच केलेलं नाही आणि ती असं कधीच करू शकत नाही. असं म्हटल्यावर ईश्वरीला खूप आनंद होतो आणि ती अर्णवकडे बघत राहते. अर्णव म्हणतो की हे सगळं काम दुसऱ्याच कोणीतरी केलेलं आहे आणि ह्या पादुका जिथे कुठे असतील ना मी शोधून काढेन, असं राकेशकडे बघून तो बोलतो. आता पुढे नेमकं काय घडणार, दत्त पादुका अर्णव नेमका कसा शोधून काढणार हे पाहणं अगदी रंजक ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की.